नित्यपाठाच्या 42 ओव्या. ओम नमोजी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराणपुरुषा, अनादिसिद्धा आनंद वनविलासा, मायाचक्रचाळका अविनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा मनोजदमना, शुद्ध चैतन्या मनमोहना, कर्ममोहका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण, ते ते भुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकते अथवा हास्य करुण, भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळिता परिस लोहा लागून, जगटता सुवर्ण करीतसे. न कळत प्राशिता अमृत, अमर काया होय यथार्थ, औषध नेनिता भक्षित, परिरोग हरे तत्काळ. जय जय शिव मंगलधामा, निज जनतारक आत्मा रामा, चराचर फलंकित कल्पद्रुमा, नामा नामातीता, हिमाचल सुता मनरंजना, स्कंदजनका शफरी ध्वजधना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, धराधरेंद्र मानसरोवरी, तू शुद्ध मरा क्रीडसी निर्धारी, तव अपार गुणांसी परोपरी, सर्वदा वर्णिती अम्नाय. न कळे तुझे आदिमध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटसी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रकटसी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास, स्वांगे उडी घालीसी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चरी ज्याची वैखरी, तो परम पावन संसारी, होऊनी तारी इतराते. बहुत शास्त्र वक्ते नर, प्रायचित्ताचे करिता विचार, परिशिवनाम एक पवित्र, सर्व प्रायचित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाची पंचवदना, महापापद्रुमणी कृंतना, मदमत्सर कानंदहना, निरंजना भवहारका, हिमाद्रीच्या माता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूरगौरा, पद्मनाभभन रंजना त्रिनेत्रा, त्रिदोषमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा अहिभूषणा, नंदीवाहना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मकभंजना, दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्विनवरेंद्र नंदिनीवरा, त्रिपुरमर्दना कैलास विहारा, तुझ्या लीला विचित्र. कोटी भानु तेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधिप्रिया भूतादिनाथा, मूर्ता मूर्ता त्रयमूर्ते, परमानंदा परमपवित्रा, परात्परा पंचदश नेत्रा, पशुपते पयफेन गात्रा, परमंगला परब्रह्मा, जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती, तू वंद्य भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायुप्रती अगाध नीती कथलीस. जय जय भस्मधुलितांगा, योगी ध्येया भक्त भवभंगा, सकळ जन आराध्यलिंगा, नेई वेंगी तुझ पासी. जे ते नाही शिवाचे नाम, तो धिक ग्राम धिक आश्रम, धिक गृह पर उत्तम, आणि दानधर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार, तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिवशिव छंद निरंतर, त्याही जिंकले कळी काळा. जयाची शिवनामे भक्ती, तयाची पापे सर्व जळती, आणे चुके पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणी यांचे चित्त, विषयी गुंते अहोरात, तैसे शिवनामी लागत, तरी मंग बंधन कैचे. काम गजविदारक पंचानना, क्रोध जलद विश्व प्रभंजना, लोभांधकार चंडकिरणा, धर्मवर्धना दशभुजा, मत्सर विपिन कृष्णा, दमनग भेदका सहस्त्रनयना, लोभ महासागर शोषणा, अगस्त्य महामुनिर्वया, आनंद कैलास विहारा, निगमागम वैद्या दिनोद्धारा, रुंडमाळांकित शरीरा, ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करती पै. सूत सांगे शौनकांप्रती, जे भस्मरुद्राक्ष धारण करती, त्यांच्या पुण्यासी नाही गणती, त्रिजगती धन्यते. जे करती रुद्राक्ष धारण, त्यांसी वंदती शक्रद्रुहीन, केवळ तयांचे घेता दर्शन, तरती जन तत्काळ. ब्रह्माणादी चार वर्ण, ब्रह्मचार्यादी आश्रमी संपूर्ण, स्त्री बालवृद्ध आणि तरुण, याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र, ते अत्यंत जाणुनी अपवित्र, लेले नाना वस्त्रालंकार, तरी केवळ प्रेतची. जरी भक्षती मिष्ठान्न, तरी ते केवळ पशु समान, मयुरांगीचे व्यर्थ नयन, तैसे नेत्र तयांचे. शिव शिव म्हणता वाचे, मौन राहे पापाचे, ऐसे महात्म्य शंकराचे, निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव, ज्यासी वंदिता ती कमलोद्भव, गजास्य इंद्र माधव, आणि नारदादी योगींद्र. ज जगद्गुरु ब्रह्मानंद, अपर्णा हृदयाब्ज मिलिंद, शुद्ध चैतन्य जगदादिगंध, विश्वंभर दयाब्दी. जो पंचमुख दशनयन, भार्गव वरद भक्त जीवन, अघोर भस्मासुरमर्दन, भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका, संकटी राक्षसी भोळे भाविका, ऐसी कीर्ती अलोलिका, गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून, शरण निघालो असे मी दीन, तरी या संकटातुनी काढूनी पूर्ण संरक्षी.